मंडळी, कोकणकर एस के आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कोकणातली सकाळ बघा. आज पाऊस नाही आहे, जे दोन दिवस जर पाऊस नाहीच आहे. निसर्ग बस का खुल्ला एकदम, वातावरण एकदम मस्त आलं आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं आपलं पावस गाव आहे. आपला मावळंगे रोड, पावस गावातला मावळंगे रोड. वातावरण मस्त फ्रेश झालं एकदम.